कोरोनाच्या तिसऱ्या लाटेपासून बचाव करण्यासाठी सर्वांनी लसीकरण करून घेणे आवश्यक आहे. लसीकरणच कोरोना संसर्गापासून वाचवू शकते. त्यामुळे मुस्लिम बांधवांनी लसीकरणापासून वंचित राहू नये याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन परेल मुंबई येथील हजरत मकबूल अहमद सिद्दीकी यांनी केले आहे. स्थानिक ग्रामीण रुग्णालयात लसीकरण करून घेतल्यावर बोलत होते. लसीकरण हा एकमेव कोरोना संसर्गापासून बचावाचा मार्ग आहे. त्यामुळे त्यांनी लसीकरण करून घेतले. तसेच सर्व मुस्लिम बांधवांनी लसीकरण करून घ्यावे व स्वतःची तसेच आपल्या परिवाराची सुरक्षा करावी असे आवाहन हजरत यांनी केले आहे. मुस्लिम समाजामध्ये बोहरा बांधव मोठ्या प्रमाणावर लसीकरण करून घेत आहे. इतरही बांधवांनी सहकार्य करावे व लसीकरण करून घ्यावे असे आवाहन सुद्धा त्यांनी केले आहे. यावेळी ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर गोपाल नाराडवार उपस्थित होते.
तीसरी लहर आने से पहले आप लोग इंजेक्शन लगा लेंगे तो आपका फ़ायदा है, इसलिए मैंने लगाया तीसरी लहर से बचने के लिए। आप लोग भी मैं आपसे गुजारिश करता हूं कि आप लोग लगा लें तो आपका बेहतरी है, तीसरी लहर से बच जाएंगे।
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.